तर आज आमच्या मंडळाने जय मल्हार गणेश मित्र मंडळाने आज जादूचे प्रयोग आयोजित केले होते. तर त्या निमित्ताने भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तसेच त्या आमच्या गावचे सरपंच ठकराम शेटजी लंके यांचीही उपस्थिती होती आणि लहान मुलांना खूप आनंद झाला आहे. या निमित्ताने मी प्रकाश शिरोळे सरांचे आभार मानतो आणि थांबतो.
आता नाही नाही, अगदी हा कार्यक्रम छान, लहान मुलांच्या मानाने अगदी व्यवस्थित कार्यक्रम झाला. मुलं खुश झालेली आहेत, तसं काही अडचण नाही कुठली. मंडळ जय मल्हार मित्र मंडळ.
मी जादूगर प्रकाश शिरोळे आज निघोज या ठिकाणी आलो असताना पहिल्याच दिवशी निघोजकरांनी खूप मोठा प्रतिसाद दिला आणि विशेष म्हणजे दुपारी कार्यक्रम असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं गर्दी या ठिकाणी झाली. त्याचबरोबर भरपूर टाळ्या. निघोजकरांचे मी मनापासून आभार मानतो. अशीच कलाकारांना दाद द्या. धन्यवाद.
आज गणपतीच्या पहिल्या दिवशी जय मल्हार गणेश मित्र मंडळाच्या वतीने जादूचे प्रयोग हा कार्यक्रम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध जादूगार प्रकाशजी शिरोळे साहेब यांच्या वतीने या माध्यमातून या ठिकाणी ठेवण्यात आला. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं निघोज नगरीचे माजी सरपंच ठाकराम शेठ लंके, त्याचबरोबर निघोज ग्रुप ग्रामपंचायतचे कार्यक्षम ग्रामपंचायत सदस्या सौभाग्यवती भावनाताई साळवे, तसेच सतीशजी साळवे, रवी रणसिंग, त्याचबरोबर मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अनंता लंके, त्याचबरोबर उपाध्यक्ष प्रकाशजी लंके उपस्थित होते. सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिल्याबद्दल खूप खूप आभार.
नाही नाही, असं सगळ्यांना करता येत नाही. चला, हा हा. बरं, आता तुम्हाला मी परवा दिवशी एक इंस्टाग्रामला, फेसबुकला एक व्हिडिओ पाहिला होता बघा. एक मुलगी ते अशा डोळ्यावरती पट्टी बांधते की सगळं बरोबर ओळखते. तसं मला पण येतंय. आता मी तुम्हाला ते दाखवतो, कारण मला सर म्हटले की ते एक प्रयोग जरा वेगळा, तुम्ही जे नवीन शिकले ते दाखवायचा. चला, दोन मुली या बरं पटकन. या या, कोणी कोणी या पटकन, दोघे जण या लवकर. तुला यायचं का? ये लवकर चल.
कोणाला? काव्याला. काव्या ये बाई, ये का काव्या? मग कोणती आहे? जाऊ दे आता, येऊ दे. काव्या, श्रेया आली का? ये श्रेया. काय नाव श्रेया, पूर्ण नाव?
श्रेया संदीप वराळ.
श्रेया संदीप वराळ. हा.
दुर्वा दीपराज दांगट.
दुर्वा
दीपराज दांगट.
दीपराज दांगट. चला, दुर्वा आणि श्रेया. एक पिशवी आहे का नाही? काय आहे का बघ बरं याच्यामध्ये. उलटी करायची का? हा हा, असं बघायचं. हा बघ बरं दुर्वा. नाही, आता ही पूर्ण तुझ्या डोक्यामध्ये टाकून देतो. आता बघ, तुला माहिती आहे समोर सगळे लोक बसलेले आहेत, बरोबर नाही? तोंडाने बोल.
हा.
हा, आता तुला बरोबर ओळखता येणार बरं का? हिला सगळं बरोबर ओळखता येणार. मी बोट, हा तू थांब ना जरा. हा, तर हिला काही झालं का लगेच कसं काय कसं काय. हा, हिचा नंबर झाला, तुझा नंबर आहे. हा दुर्वा, सॉरी सॉरी श्रेया, ही किती बोट आहेत? हे तुम्ही कशाला सांगितले चार? तुम्ही सांगायचं नाही असं, इकडे समोर कर. हा, हे किती बोट आहे?
2.
दोन. ए कपडे बरोबर आहे. हा, ही किती बोट आहे? सांग ना.
2.
दोन. हे बरोबर ओळखते बरं का. हे किती आहेत?
4.
चार. बरं, हे किती आहेत?
3.
तीन. बरोबर ओळखलं का नाही? मग नाही ओळखलं, पण मला सांगा, 2-3 वेळा बरोबर ओळखलं का नाही? मग पहिली वेळ आहे ना, पहिली वेळा थोडं थोडं चुकतं ना. तुला दिसत होतं ना याच्यातून? मग तू कसं काय सांगितलं बरोबर? बरं चला, तिने अभ्यास केला थोडासा. तिच्या आजोबांना सवय आहे. दोन बोटं करायची आहे ना. हा तर बाई, हा आता हिचं काय नाव आहे? दुर्वा. हा दुर्वा, हे किती बोट आहेत? हा वा वा, दोन काय वाजवायच्यासाठी एकदा हुशार. हा, हे किती बोट आहेत?
5.
पाच. वा, दोन टाळ्या वाजवा एकदा. वा, हे किती बोट आहे? एक. अजून अजून जोरात वाजवा. वा, हे किती बोट आहे?
4.
चार. बघा किती बरोबर ओळखलं. कसं काय ओळखलं का दुर्वा? पण बरोबर ओळखलं की. ठीक आहे, मला सांगायचं. हा आपण हे टाळ्या उगाच वाजत होते काय?
सगळे बरोबर.
फुकट कशाला वाजवतील? आता तुला बी आलं, मला बी आलं. आता माझे डोळे बांधून टाकाय का तू बी? हा, मग तीच आहे ना दुसरी आणि तिकडे बघ आहे का दुसरी, बघ बरं आहे का? ठीक आहे. हा, बांधून टाक इथं. कुठे नाडी यायची? या नाडी कुठे आहे? अजून एक बघ ना कुठे पुढं आहे का? आहे ना इथं. हे पॅक करायचं हा. कारण मी याच्या खालून नाही बघितलं पाहिजे. हा, कर पॅक कर. कुठे वडना ए वड का दुर्वा वडले का? हा हा ठीक आहे. आता जर ह्या पॅक मारली का बरं. आता हे तुझं काय नाव आहे? श्रेया. दुर्वा कोण आहे मग? हा, हे माहिती आहे ना. हा, तू कोण आहे? श्रेया. कुठे गेली? इथं आहे काय? श्रेया, कर आता तू बोट पटापट. विचारायचे मला किती बोट आहे माहित धर तुझ्याकडे.
किती बोट आहेत?
कुठे आहे बोट? हा, ये ना 5 बोट आहे, 5. हा, अजून विचार ना. ये का कुठे आहे? हे 4 बोट आहेत. हे कुठे गेला? हे एक बोट एक. हा, हे 4 बोट आहेत. हे 3 बोट आहेत. हे 5 बोट आहेत. कुठे गेले काय? हा इथं आहे का? हा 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 कुठे आहे? कुठे आहे? बरं, हे 3 बोट आहेत, बरोबर आहे का? हा, हे 5 बोट आहेत. चुकलं काय मग? बरं विचार. हा, हे एक बोट आहे,
बरोबर आहे
हे 3 बोट आहेत, हे 4 बोट आहेत, एक बोट आहे. ठीक आहे, चला एका मुलाला बोलव, कोणाला पण किंवा मुलीला पटकन बोलव, कोणाला तरी. दिदी बोलव ना तू. काव्य ये बाई, चला. आता काव्याने काय घातलं मी सांगतो. हा, काव्याने ना मगाशीच पाहिलं मी येता येता, काव्याने पॅन्ट घातली पण खाली पूर्ण नाही, पूर्ण नाही पॅन्ट खाली शेवट टाचेपर्यंत थोडी कमी आहे खालून. वर टी शर्ट घातलेले. कलर काय? बदामी कलर, बदामी बदामी बदामी. हा आहे ना, बरोबर आहे. काय कुठे आहे बदामी? हा, आणि तिथे आहे ना माग आहे ना बघा, केस मोकळे सोडलेले आहे ना. काव्या कुठे गेली मग काव्या? केस
चांगले ना? हे माईक कोट काढतो मी.
सर, ही दोरी आहे ना, थोडी तिकडे वळा तुम्ही. हा, नाही, काय नाही. हे दोरी ताणते का बघा. नाही ताणत ना? तुटन का सहसा?
नाही नाही नाही, तुटत नाही.
अरे, रबर नाही ना?
ते संडास.
हा, आता दोन हाताने ओढून बघा तुम्ही.
लावायची.
हा, आता सर तुम्ही हातपाय बांधायचे माझे. हे बघा, या दोऱ्या. हा, करा सर. दोन हात ठेवले, गाठ मारायची. हा.
हा.
दोनदा गाठ मारा.
हा?
सर, बोट कुठे? बोट, बोट. बोट, बोट.
हा, फोन करतो ना मी.
हा, द्या टाकून एक. हा, निघलं नाही पाहिजे.
हा, फोन दिला मग.
हे तुम्हाला काय झालं हाताला? हा? हात काढला? सर, बोट काढा बरं.
हा.
पुढे जागेवर आहे ना? काय सध्या ठेवू.
हा, बरोबर ना.
त्यांचं काय ऐकू नका सर, हे आहे ना, सगळीकडे हिंडून येणार ना, आपल्याला म्हणणार हात काढला. सर, काढलाय. सर, काढा बरं. हे बघ पुढे.
हा, हा.
नाही काढला. सर, द्या ठेवून. सर, द्या ठेवून, सर, द्या ठेवून. त्यांचं काय ऐकू नका सर. हे आहे ना, हे सगळे आपल्याला. हा, आता आला. सर, तुम्ही आला त्याबद्दल धन्यवाद, हा. बसा खाली. सरांसाठी एकदा जोरात टाळी वाजवा.
हा, करतो, करतो.
चला, आता या ठिकाणी आपण कार्यक्रम संपवणार आहोत. मी आता विनंती करणार आहे.